जय शिवराय. हा हा हा, गुड मॉर्निंग. बस, स्वागत आहे.
मित्रांनो,
हां, बोला बोला, कुठे गेला?
मंडळी,
नमस्कार, जय श्रीराम. वा वा. तर आज सकाळ झाली, सकाळचे 11 वाजलेत आणि आता आम्ही महेश्वरमधून बाहेर पडेल. आजचा Day 5 आणि आज Day 5मध्ये आपण ओंकारेश्वरला जाणार आहे आणि ओंकारेश्वरचं दर्शन घेऊन आपला हा दिवस तिथे असेल, ओंकारेश्वरमध्ये वस्ती असेल. तर किरकोळ खाल्ले, किरकोळ म्हणजे दिलखुश खाल्ले, दिलखुश खाऊन दिल खुश केले आणि आणि काय आणि गेली नांदायला. आणि आता बस स्टेशनला जायचं आहे, बस स्टँडला, आणि तिथून Omkareshwar, ओंकारेश्वरमधून एक हॉटेल बघून एक स्टे आजचा करायचा आणि तिथे दर्शन घ्यायचं. तर चला, महेश्वरमधनं प्रवास चालू झाला आहे आमचा आणि विषय असा झाला आहे की डेस्टिनेशन 1 किलोमीटरवर राहिले आणि आम्हाला उतरवले आणि दुसऱ्या गाडीत बसवले आणि त्या गाडीत स्थिती अशी आहे की असं पाय पण मावत नाहीत खाली. ते आमचं आम्हाला माहिती आहे, एक सीट एक दोन सीट एकाला लागतात, कारण पाय तिकडे तिरका करायचं आणि इकडे खिडकीकडे बसायचं.
एक इथं फक्त अंतर आहे बघ.
आणि गरमी एवढी, आ बाबा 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 बाबा. आता बस आम्ही सांगितली बरवामधनं आणि आम्हाला रिक्षात बसवलं.
1 किलोमीटर चालवले आणि परत रिक्षात बसवले.
एक तर बस चेंज केली आणि आता रिक्षात बसवले.
1 किलोमीटर आणली आणि आता रिक्षात
आता बसाय पण येईना, अशी मान खाली घालून बसायची पाळी आल्या.
रिक्षा पण 2 किलोमीटर जाऊन थांबणार.
आता इथनं 15 किलोमीटर आहे आणि एवढं गरमी आहे इथं. आता फायनली ओंकारेश्वरमध्ये आलो आहे आणि आता पहिला हॉटेल बघायचा स्टेसाठी, बॅग वगैरे ठेवून फ्रेश व्हायचं आहे आणि त्यानंतर मग दर्शनासाठी पुढे दर्शनासाठी जायचं. तर चला,
ते आम्हाला घेत नाही कधी तुम्हाला.
काय सांगायचं?
काय सांगायचं? आले आता रूम घेतल्या जायचं आहे.
मी नाही, मी आहे अजून लाडू खायला या. बरं, आता आपण ओंकारेश्वरमध्ये आहे आणि रूम बघितलेले आहे. आपल्यासोबत एक 3 अजून मित्र आपल्याला भेटले आहेत मुंबईचेच. तर आम्ही सगळ्यांनी मिळून एक रूम बुक केले. तर थोडासा आता फ्रेश वगैरे झालो आहे, जरा लाडू खातो, मेड बाय my mother. आणि मग दर्शनाला जायचं. तर तुम्हाला पण घडवतो दर्शन. बस की बस ना.
आता आम्ही फ्रेश वगैरे झालेलो आहे आणि दर्शनासाठी आता आम्ही जातोय. तर पहिला दर्शन वगैरे घेऊ. आणि हा आपला मित्र, अरे मुंबईकर आहे, आपल्याला बसमध्ये भेटला, मग ओळख झाली. मग आम्ही दोघांनी दोन ग्रुपने काय टाकलं काय कळलं नाही, दोन ग्रुपने रूम वगैरे बुक करून आता फ्रेश होऊन आलेलो आहे. त्याचं दर्शन घेऊ आणि तुम्हाला पण घडवू. तर हा बाजार थोडा किरकोळ भरला आहे. तिथं ओंकारेश्वर मंदिर आहे. आता दर्शन लाईनमध्ये आलो आहे. गर्दी पण आहे बऱ्यापैकी आहे. आणि मंदिराच्याच बाजूला समोरच नर्मदा नदी वाहते. तर चला आता दर्शन घेऊ आणि आमच्यासोबत तुम्हाला पण घडवू. ही गर्दी बघा, नुसता गर्दी लय आज गर्दी आहे. आज संडे पण असल्यामुळे गर्दी झाली आज. आता आम्ही बाहेर आलो, कारण असं की दर्शन रांगेत उभारलो ते होतं, त्यावेळी दुसरी रांग एक ओपन केली, मग त्या आम्ही रांगेत उभारलो तर पूर्ण बाहेर आलो मंदिराच्या. आणि परत बघतो तर आम्ही पूर्ण म्हणजे ज्या ठिकाणी परत उभारलो त्याच्यापेक्षा जास्त लोकांच्या मागं परत उभारणार होतो, त्यामुळे गर्दी पूर्ण वाढली. तर त्यामुळे आम्ही आता म्हटलं की आता दर्शन नाही घ्यायचं, नंतर घ्यायचं, संध्याकाळी घ्यायचं. तर जसं की मगाशी मी बोललो होतो की मुंबईचे आपल्याला मित्र भेटले होते, ते तिघेजण आहेत आणि त्यांनी आपल्यासोबत एक फोटो क्लिक केलेला आहे हा वाला, आणि आमची आठवण म्हणून हा आम्हाला भेट दिलेला आहे त्यांनी. तर धन्यवाद याच्यासाठी. आता आम्ही ॲक्च्युली पहिला सुरुवातीला ओंकारेश्वरला दर्शन रांगेत उभारलो होतो, पण अफाट गर्दी आणि आम्ही चुकीच्या लाईन पकडल्यामुळं परत बाहेर निघालो. तर आता आपण Mamaleshwar करणार आहे, त्याचं दर्शन घेऊ पहिला, कारण Mamaleshwar आणि ओंकारेश्वर हे दोन मिळून एक ज्योतिर्लिंग बनतं. तर आपण पहिला Mamaleshwar बघू, त्यानंतर संध्याकाळी किंवा उद्या सकाळी जो ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग करणार आहे. आणि त्यानंतर Om Pradakshina पण घालायची आहे, त्यानंतर Dam पण बघायचा आहे. तर चला, हे Mamaleshwar मंदिर.
हे आपले मुंबईकर ब्लॉग मध्ये घेतलं तुला. चल. अरे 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 ऍक्सिडेंट. आणि हे ऍक्सिडेंट झाला इथं. मंदिराच्या खालीच एक गुफा आहे नदीच्या काठाला. अशा प्रकारची एक गुफा आहे ज्याच्यामध्ये जुन्या मूर्ती आहेत. रेस्टोरेशन करून पुन्हा थोडा Support दिलेला आहे. आणि ह्या बाजूला काय आहे बघू. हां, या साईडला गुफा असेल, मे बी पडलंय आता ते.
Peace out. Chhatrapati Shivaji Maharaj की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे आपले मुंबईचे मित्र आपल्याला बसमध्ये भेटले होते. त्यानंतर ओळख आणि आता मला रडायला आले माझ्या डोळ्यात पाणी.
आता नेक्स्ट ट्रिप प्लॅन करा.
तर हॅपी जर्नी भावानो. व्यवस्थित जावा, नीट जावा, सावकाश जावा आणि दर्शन व्यवस्थित घ्या फ्रेंड्स. तर bye guys, see you again and soon hopefully.
Bye bye bye. या पीस. Chhatrapati Shivaji Maharaj की जय.
जय जय शिवराय.
जय शिवराय. चालू.
मला बंद करताय,
आईला.
ब्लॉगरला बंद करताय चालेल.
हो? हे आम्हाला रूम दिली, आम्हाला रूम दिली.
आमची आम्ही कुलूप लावून जाणार, आम्ही कुलूप लावून जाणार आणि इकडे मी असं मागं
आईला दरवाजा बंद केला, खिडकीत आले.
चोर येणार, चोर येणार.
टाकणार आणि मग असं घेणार. ठीक आहे, ऍडजस्टमेंट is आता 7:15 वाजलेत आणि आता पुन्हा आम्ही दर्शन रांगेसाठी उभा राहत चाललोय. आता दर्शन घ्यायचं आहे ओंकारेश्वरचं. तर आता अंदाज असा आहे की गर्दी कमी आली असेल, तर बघू गर्दी कमी आले काय आले गर्दी. आता आपण दर्शन रांगेला उभारला समजलं आपल्याला. तर चला दर्शन घेऊया. सकाळी ज्यावेळी आम्ही आलतो त्यावेळी हे सगळं भरलं होतं, इवन तिकडे खाली मागं सुद्धा गर्दी होती. आणि आम्ही असा विचार केला की थोड्या वेळाने जाऊ, थांबून जाऊ 7 नंतर. तर आता गर्दी बघा, ही गर्दी कमी आली पूर्ण. आता गर्दी फक्त तिथून चालू होते. प्रसाद घेतला, आता दर्शन घेतले, आता प्रसाद घेतलाय आणि बाहेर पाऊस आलाय, लय मोठा पाऊस आलाय.
बघूया चला.
आता दर्शन घेऊन आलोय, प्रसाद वगैरे घेतला आणि यो बाहेर एवढा मोठा पाऊस पडाला, बद्या पाऊस. 2-3 दिवस झालं आम्हाला इथं आल्यापासून एवढी गरमी जाणवलेली, भयानक गरमी जाणवलेली. आणि आता संध्याकाळी सुद्धा घाम फुटत होता. आणि हा आता पाऊस पडला, विजांचा पाऊस आहे हा. इकडे ह्या ज्या लाईटी दिसतात यावाल्या, हे Dam आहे, नर्मदा नदीवरचा Dam. आता थांबलाय, आता नाही आहे. जरा दर्शन घेतल्यानंतर प्रसाद वगैरे घेतला, तर पाऊस मोठ्या प्रमाणात चालू झाला होता.
प्रसाद घेतला, वैभ्याने प्रसाद टाकला, खराब केली.
मी नाही टाकला, एक जण लेडी आल्या आणि त्या धरल्या मला
टाकलं मग.
आणि त्यांनी टाकलं ते सॉरी फक्त म्हणाले, आमचं 50 रुपये वाया गेलं. असं थोडी नसते. बरं, न्यूज अशी आहे की आता पाऊस थांबलेला आहे आणि आता आम्ही रूमकडे परत चाललोय. आणि जाता जाता प्रस्थान नाही रे प्रत्येक वेळी, आणि जाता जाता जेवतो की जरा. तुम्ही राव जेवत जेवत व्हिडिओ बघणार आणि आम्हाला जेवाय नको का? व्हिडिओ काय आलं कॅमेरा? हां आता ठीक आहे का? हां ओके. फोकस कमी आहे माझ्यावर, ठीक आहे. तर आता हॉटेलला आलो आहे. तर आता हॉटेलला आलो आहे आणि जेवण सांगितलेलं आहे आपण. थाली मस्तपैकी अशा प्रकारची थाली आपली. तर जेवण घेतो आपण, पण जेवण घ्या. माझं पनीर मिक्स व्हेजमध्ये पडले नाही तरी पण मी खाणार, काही नाही झालं माझा आहे. तर जेवण घेतो.
हां, मग परत येतो, मग राडा करूया.
मग परत येतो.
राडा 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 राडा. हां बस. तर आता आम्ही परत रूमवर आलोय. भोजन केले.
पूजा
भोजन भोजन भोजन.
पूजा.
ते पण अंगावर घेऊन झोपलं होतं. व्हिडिओ चालू केला म्हटलं.
अंगा अंगा सॉरी, ह्या काय म्हणत होते तुम्ही?
मेरे को डर लग रहा है भाई.
जेवून आलोय आणि आता झोपायची वेळ आहे. तर आपला हा डे कितवा आहे रे? पाचवा. डे पाचवा आपला कंटिन्यू राहणार आहे उद्याचा दिवस पण. डे 6मध्ये हा व्लॉग. तर कनेक्ट राहा आमच्यासोबत उद्या सकाळी. आता झोपू आपण. रात्रीचे किती वाजले?
10:30, 10:30 वाजले बुवा.
10:30 वाजले. हा, नाही मग आम्हाला विचारा लागतो टाइम किती झाला तो.
उद्या सकाळी लवकर
बरोबर आहे काय? हां, बरोबर 10:30 वाजले.
बरोबर, 10:30 वाजले बरोबर. <laughs> भाई ये क्या हो रहा है भाई, ये क्या? अरे भाई इधर देखो ये क्या हो रहा है.
तर ठीक आहे, शुभरात्री, गुड नाईट. काय माहिती. Good morning. कुठलं गाव आहे? Omkareshwar. तर सकाळचे 8 वाजलेत आणि हा आकाश भाऊ आणि अण्णा समोर आहेत.
पुढे पुढे नेहमीप्रमाणे पुढे.
नेहमीप्रमाणे सालाबादाप्रमाणे अण्णा पुढे पुढे पळताना. तर आता आपल्याला जायचं आहे Om Pradakshina घालायला, जी की Omkareshwar मध्ये आपल्याला करायला मिळते. आणि त्यानंतर आपल्याला Dam बघायचा आहे, जो नर्मदा नदीवर बांधलेला Dam आहे तो Dam बघायचा. आता ॲक्च्युली काल पाऊस पडल्यामुळं आज सकाळी 5 दरवाजे उघडलं होतं. तर आता आपण जाऊपर्यंत उघडे जातात का बंद होतात बघूया आता. तर चला तर मग आजचा डे असणार आहे कितवा? 6वा. आता ओम परिक्रमा मार्ग पकडलेला आहे आणि आम्ही चालू केल्या परिक्रमा. तर 8:15 वाजलेत, बघू. परिक्रमा मार्गावरच केदारेश्वर मंदिर आहे, पण आपण पहिला तिथे दर्शन घेऊन जाऊ. तिथून संगमवरनं पुढं आल्यानंतर हे ऋणमुक्तेश्वर Mahadev मंदिर आहे. इथे नंदी विराजमान आहेत आणि हा गाभारा. आणि त्याच मंदिरासमोर द्वारकाधीश मंदिर आहे.
हा आहे धर्मराज द्वार. Om Pradakshina घालताना ह्याच्या खालून जावं लागतं. कुठे आहे,
मिळणार आहे का नाही लिंबू पाणी?
कुठं आले प्रदक्षिणा आता माहीत नाही, निम्म्यावर असेल किंवा अजून किती लांब असेल माहीत नाही. घामेघूम झाले सगळं, सगळं ड्रेस चिपचिपला आहे, घाम आलाय.
मी चिपचिपलो आता.
मग आता जरा लिंबू पाणी प्यायचं आणि सॉरी लिंबू सरबत, आपलं लिंबू सरबत असतं आपल्याकडे, लिंबू सरबत प्यायचं आणि काकडी खायची अशी प्लॅनिंग आहे.
आपण
तर बघू. आवाज माझा खाली आला आहे कारण एनर्जी पण खाली गेली. ठीक आहे, होत राहतं.
एनर्जी खाली गेल्या म्हणजे.
आता आम्ही Aadi Shankaracharya स्मारकाजवळ आलो आहे. जवळपास अर्धा मार्ग कंप्लीट झाला आहे. राईटला सोमनाथ मंदिर आहे, इथे नंदी महाराज विराजमान आहेत. आणि हे सोमनाथ मंदिर, हे केवढं मोठं शिवलिंग आहे इथं आतमध्ये. सोमनाथ मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर समोरच पाताळी हनुमान मंदिर आहे. हे झोपलेल्या रूपात मूर्ती आहे. हनुमानच्या मंदिराच्या पुढे आल्यानंतर राजराजेश्वरी मंदिर लागतं. अशा मूर्त्या कोरलेल्या आहेत भिंतींवरती. आणि इथेच शंकराची मोठी मूर्ती आणि शंकराचार्यांची स्मारक आहे.
महादेवाच्या मूर्तीच्या समोर राजराजेश्वरी मंदिर आहे आणि इथेच 11 मुखी मारुतीचं मूर्ती आहे. मा नर्मदा मातेचं मंदिर, इथे शिवलिंग वगैरे आहे. आणि ही आहे Aadi Shankarachary यांची मूर्ती. आतून जायला आता सध्या बंद आहे काही कारणास्तव. आता इथे एक प्राचीन मंदिर आहे, सिद्धनाथ चांद सूरज द्वार हे वाला. या ठिकाणी सगळे असे मोडलेले पडलेले अवशेष इथे ठेवलेले आहेत, जे की ह्या पूर्ण कमानीचे आणि प्रवेशद्वाराचे असतील. तर आता हा एवढाच प्रवेशद्वार दिसतोय आपल्याला, पण असू शकते की त्या काळी हे सगळे अवशेष एकत्र केल्यानंतर हा एक मोठा प्रवेशद्वार आणि एक भाग असू शकतो. आता आपण आलोय सिद्धेश्वर मंदिरला. हे मंदिर हजारो वर्ष पुराण आहे आणि तरी पण अजून बरेचशा म्हणजे काही ठिकाणी पडलेलं आहे, बऱ्याच ठिकाणी पडलेलं आहे, बट जितका आहे तितका अजूनही शाबूत आहे. आणि याचे अवशेष वगैरे हे असे इथे पडलेले दिसत आहेत. इथे नंदी महाराज विराजमान आहेत, आतमध्ये महादेवाची पिंड आहे आणि ज्या मंदिराच्या आवारात जेवढ्या पण मूर्त्या होत्या त्या सगळ्या गर्भगृहात नेऊन ठेवलेल्या आहेत.
हे गर्भगृह आहे. हे स्तंभ आहेत तसे आहे, त्याच्यावरचा जो रूफ होता ते पडलेला आहेत. इथले बऱ्यापैकी स्तंभ वगैरे पडलेले आहेत. हे ह्या ठिकाणी त्याचे जेवढे अवशेष वगैरे तुटलेले आहेत, मोडलेले आहेत, ते सगळे असे साईडला नेऊन ठेवले आहेत. आणि हा नर्मदा नदीवर बांधलेला Dam आहे. आणि इथे खालीच ओंकारेश्वर मंदिर आहे. जे नक्षीकाम केलेलं आहे ते खरंच लक्षवेधनीय आहे. आणि नेहमीप्रमाणे एक प्रश्न कायम पडतो की जे हे वरती जे मोठे मोठे दगड आहेत जे या पिलर्सवरती ठेवलेले आहेत ते नेले कसे? जेव्हा जेव्हा आपण हिस्टॉरिकल प्लेसवर जातो आपण, त्यावेळी एकच प्रश्न पडतो की जे एवढे मोठे मोठे दगड्स आहेत जे इथं का त्याच्यावर कलाकृती वगैरे करून वरती ठेवलेले आहेत कोसळून तर ते नेले कसे? आणि एक वैशिष्ट्य म्हणून एक गोष्ट सांगतो, ही जुन्या काळची लॉकिंग सिस्टीम, एका दगडाला दुसऱ्या दगडामध्ये लॉक करण्यासाठी हे अशा प्रकारे लॉक करायचे. आता इथे पण आहे, ते निघलेलं आहे, इथून लोखंड ते निघलेलं आहे, अशा प्रकारचं असायचं. ते बघू शकता प्रत्येक दगडामध्ये तुम्हाला असं बघायला मिळेल, असे दोन दगड एकामेकामध्ये असे लॉक व्हायचे त्याच्यामध्ये. हे इथे पण आहे, ते लोखंड दिसेल तुम्हाला, पण इथून मोडलेलं मध्ये. हे अशा प्रकारे इथून इथे, त्यानंतर इथून इथे असे प्रत्येक दगडामध्ये तुम्हाला बघायला मिळते. हे त्यावेळची इंजिनिअरिंग, दगड एकमेकाला सोडून. आणि पायऱ्या चारी बाजूने एंट्री आहे ह्या मंदिराला. आणि हा एक मंडप, तिथे एक मंडप, हा इथे एक समोर एक मंडप आणि ह्याच्या पलीकडे एक मंडप, असे चार मंडप आहेत चार बाजूला. अशा जुन्या मूर्ती आहेत, मोडलेल्या असे नक्षीकाम मूर्त्या थोड्याफार मोडलेल्या आहेत.
हे Dam आहे, मंदिर आहे. हा Dam आहे नर्मदा नदीवर बसलेला आणि काल पडलेल्या पावसामुळं आता 5 दरवाजे उघडल्यात आणि नाही म्हटलं तर सकाळी 6 वाजल्यापासून उघडायचे, त्याच्या आधी पण असतील माहीत नाही. आम्ही सकाळी 6 वाजता बघितलेलं. आणि ह्या अशी नदी इकडे पुढे गेले आणि ह्या बाजूने गेले. आता Om Pradakshina वगैरे सगळं आम्ही पूर्ण केलेलं आहे आणि Dam पण बघितला, बाकी सगळ्या गोष्टी बघितल्यात. आता रूम पण चेकआउट केले आणि आता आम्ही स्टँडवर चाललो आहे परत. आता इथून पुढं आपल्याला जायचं आहे Indore ला आणि उद्या Indore सिटी एक्सप्लोअर करायचे आहे. तर हा व्लॉग इथेच संपेल. इथून पुढे आपण दुसऱ्या व्लॉगमध्ये भेटेल. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.